पूर्वतयारी न करता हा मऊ लुसलुशीत जाळीदार नाश्ता तुम्ही काही वेळातच तयार करू शकता. कमी साहित्यात जाळीदार amboli आणि चवदार टोमॅटो चटणी कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. तर मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी जेवण बनवायचा जर तुम्हाला कधी कंटाळा आला तर या पद्धतीने तुम्ही हा झटपट होणारा नाश्ता एकदा नक्कीच करून पहा. तर नमस्कार, मी संगीता, स्वागत करते तुमचं SangitasCookingCornerमध्ये. तर आज आपण ही जाळीदार amboli आणि छान अशी मस्त चवदार टोमॅटो चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण चटणी कशी बनवायची ते पाहूया. टोमॅटोची मस्त चवदार चटणी बनवण्यासाठी मी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर मी इथं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिरच्या तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं ॲड करा. त्याचबरोबर 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक चिरून मी इथं वापरलेला आहे. त्याचबरोबर एक मीडियम साईजचं पिकलेलं टोमॅटो पण घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आहे ते छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटोची चटणी आपण बनवतोय त्याच्यामुळे खोबऱ्याचा इथं मी अजिबात वापर केलेला नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तो खोबरंही थोडंसं घेतलं तरीही चालेल, सुकं घेतलं तरी चालेल किंवा ओलं खोबरं असेल तरीही चालेल. तर हे पहा, व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. टोमॅटोचा आणि कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर ही आपण जी चटणी बनवतोय तिला थिकनेस यावा, मस्त घट्टसर आणि मिळून यावी ह्याच्यासाठी मी इथं अगदी एक म्हणजे 2 ते 3 चमचे एवढी इथं भाजकी डाळ घेतलेली आहे. पोह्यांचे जे बारीक चमचे असतात ना ते चमचे मी इथं 2 ते 3 भरतील एवढी डाळ घेतलेली आहे. आता ह्या डाळीऐवजी तुम्ही इथं शेंगदाणे किंवा थोडेसे काजू घेतले तरीही चालतील. आता हे व्यवस्थित थंड झालं की आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर थोडंसं इथं आपल्याला पाणी पण घालायचं आहे. त्या अगोदर फ्रेश कोथिंबीर मी इथं थोडीशी घेतलेली आहे. पुदिन्याची पानं पण अगदी 5-6 मी इथं वापरलेली आहेत. अगदी थोडं थोडं पाणी घालून ही आपल्याला पेस्ट आपल्याला ही तयार करायची आहे. आता जेवढी तुम्हाला घट्टसर चटणी हवी आहे तेवढं इथं तुम्ही पाणी घालून ही व्यवस्थित असं वाटून घ्या. शक्यतो घट्टसर ही चटणी करा, त्याच्यामुळे चटणीला छान अशी चव येते. तर तुम्ही बघू शकता रंगही खूप छान आलेला आहे. आता या चटणीला हलकीशी आपण फोडणी देणार आहोत. तर फोडणी पात्रामध्ये मी एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता घालून ह्याची मी फोडणी तयार करणार आहे. आता इथे मी अजिबात मिरची किंवा दुसरं कोणतंच फोडणीला काहीच वापरलेलं नाही. अगदी साध्या पद्धतीनं मी ही फोडणी दिलेली आहे. तुम्ही बघू शकता रंगही खूप छान आलेला आहे, मस्त चवीला लागते. एकदा या पद्धतीनं तुम्ही ही खोबऱ्याची चटणी नक्की करून पहा, सॉरी टोमॅटोची चटणी नक्की करून पहा. टोमॅटोची चटणी पण बनवून तयार आहे. आता मस्त जाळीदार amboli कशी करायची ते आता आपण पाहूया. तर ह्याच्यासाठी कोणतं साहित्य किती प्रमाणात घ्यायचं ते पाहणार आहोत.
तर घेतलेलं कोणतंही साहित्य एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा मेजरिंग कपने मोजून घ्या, म्हणजे कोणताही पदार्थ असू द्या अगदी अचूक तयार होतो. तर मी इथे अगदी कपाच्या साहाय्याने हे सगळं साहित्य मोजून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथे अर्धा कप एवढे जाड पोहे वापरलेले आहेत. जे रेग्युलर पोहे आपण यूज करतो तेच पोहे मी इथे अर्धा कप एवढे घेतलेले आहेत. आता त्याच कपाने 1 कप भरदेल एवढा रवा आपल्याला इथं घ्यायचा आहे. जाड रव्याचा मी इथं वापर केलेला आहे. तुम्ही जाड बारीक असा कोणताही रवा घेतला तरीही चालेल, फक्त रव्यापेक्षा पोहे आहेत ते आपल्याला कमीच वापरायचे आहेत. त्याचबरोबर त्याच कपाने 1 ते 2 चमचे भरतील एवढं ज्वारीचं पीठ मी इथं वापरलेलं आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी तांदळाचं पीठ, नाचणीचं पीठ असं कोणतंही घेतलं तरीही चालेल. त्याचबरोबर त्याच कपाने अगदी अर्धा कप एवढं घट्टसर दही मी इथं वापरलेलं आहे. आता हे सगळं मिक्सरमधून आपल्याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अगदी ह्या पद्धतीनं आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा एवढा मी इथं इनो वापरणार आहे. तुम्ही सोड्याचाही वापर करू शकता. तर इनो घातल्यानंतर आपल्याला इथं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित अगदी हलक्या हाताने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही अगदी मी इथं ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, पण इथे तुम्ही अगदी नाचणीचं तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. तर व्यवस्थित आपल्याला अगदी हलक्या हाताने हे हलवून झाल्यानंतर लगेचच आपल्याला ह्याचे uttapam म्हणजेच amboli तयार करायला घ्यायचे. तर गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याला हलकंसं मी इथं तूप चोळून घेतलं आहे आणि एक पळीभर बॅटर मी ह्या तव्यामध्ये घातलेलं आहे. अगदी हलकंसं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त पातळ बनवायचं नाही, अगदी जाडसर आपल्याला हे ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी काही वेळातच व्यवस्थित मस्त असे बबल्स आलेले आहेत. आता हलकंसं मी साईडून तूप घातलेलं आहे. तर हे uttapam आहे ते अगदी करायला सोपे आहेत, मस्त टेस्टी लागतात आणि छान असे तयार होतात. झटपट होणारी recipe आहे. या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून पहा. तर हे बघा छान अशी जाळी आलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने शेकवायची काही गरज नाही, अगदी एका बाजूने शेकवलं तरी छान असे हे मस्त टेस्टी लागतात, दिसायलाही सुंदर दिसतात. तुम्ही बघू शकता खूप सारे बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपले हे आंबोळीचं पीठ आहे, बॅटर आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तर परत एक दुसरा मी बनवून दाखवते. ही पण amboli सेम पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित अशी भाजून काढायची आहे. तर तव्यामध्ये मिश्रण टाकल्या टाकल्या खूप सारे बबल्स आलेले आहेत. आता हलकंसं आपल्याला वरून तूप सोडायचं आहे. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता किंवा बटरही लावू शकता. तर हे पहा अगदी एका साईडून छान अशा जाळीदार आंबोळ्या आपण तयार केलेल्या आहेत. आता ह्या जाळीदार आंबोळ्या आहेत त्या तुम्ही अगदी काही वेळातच तयार करू शकता. मुलांच्या टिफिनसाठी किंवा हलक्या फुलक्या भुकेला तुम्हाला जर कधी जेवण बनवायचा कंटाळा आला तर या पद्धतीनं अगदी काही वेळातच नाश्ता हा तुम्ही बनवू शकता. अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही किंवा इतर साहित्यही कोणतं घ्यायची गरज नाही. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. तर मस्त जाळीदार अगदी हे आंबोळे आपले तयार झालेले आहेत. अशाच साध्या सिंपल रेसिपीज पाहण्यासाठी SangitasCookingCorner या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तुम्हाला जर ही recipe आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर. तोपर्यंत खात राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर.